चिरबंदी, पन्नास लाख विटबंदी, सप्त कोटी शुद्ध कांचनाची घर, एवढी इस्टेट एकट्या रावणाची होती दादा. देवादिदेव महादेव त्या रावणाला प्रसन्न होते, तरी त्या रावणाची इच्छा पूर्ण झाल्या नाही. काय इच्छा होत्या त्याच्या? तीन इच्छा होत्या. नंबर एक, सोन्याला सुगंध आणि नंबर दोन, खारा समुद्र गोड करीन. नंबर तीन, स्वर्गाला शिडी लावीन. झाल्या का इच्छा पूर्ण? नाही. ज्याला देवादिदेव महादेव प्रसन्न होते, सप्त कोटी शुद्ध कांचनाची घर त्या एकट्या रावणाची होती, तरी त्या रावणाची इच्छा पूर्ण झाली नाही. मग तुमचं आमचं काय घेऊन बसलं? माझं नशीब असलं, माझं नशीब तसलं, मलाच असं होतंय, मलाच तसं होतंय. बायकांचं सगळ्यात जास्त असते बघा असं. विठ्ठल विठ्ठल. आपला मूळ विषय काय? धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी. ज्यांच्या अंतःकरणामध्ये दया आहे, क्षमा आहे, अशाच संसारिकाला तुकोबाराय धन्यता देतात. तुमच्या आमच्यासारख्या संसारिकाला देतात का हो तुकोबाराय धन्यता? नाही देत. एक गोड प्रसंग सांगते मी तुम्हाला. रामायणामधील गोड गोड प्रसंग आहे, लक्ष देऊन ऐका. अंगावर शहारे उभे राहतील असा प्रसंग आहे. भिल्ल कुळातील एक राजा होता. राजाला एक मुलगी होती, नाव होतं तिचं शबरी. लहानपणापासून लाडात वाढलेली, लहानपणापासून लाडात वाढलेली. बघत बघत शबरी तेरा वर्षाची झाली. आता राजाने ठरवलं, आता काय करावं लागेल, तर शबरीचं लग्न करावं लागेल. लग्नासाठी पाहुणे बघायला सुरुवात केली. लग्न अशा घरचे पाहुणे पाहिले की मुलाचे वडील राजा होते, मुलगा राजकुमार होता. आता कोणाला नाही वाटणार चांगल्या घरचं सोयरपण आलंय, आपल्या मुलीचं लग्न करू नये असं कोणाला वाटतंय का? कसलाही बाप असू द्या, पिदाडा देखील बाप असू द्या, पण त्याला वाटत नाही की माझ्या मुलीचं लग्न चांगल्या घरी होऊ नये. अतिशय लाडात वाढलेली पोर चांगल्याच घरी दिली पाहिजे असं प्रत्येक बापाला वाटतं बघा. अगदी त्याच प्रकारे राजाला देखील वाटलं की माझ्या शबरीचं लग्न करावं आणि पाहुणे बघितल्यानंतर चांगल्या घरातील महाराज महाराजांच्या मुलाचं स्थळ आलं आणि राजाने आता काय केलं, शबरीचं लग्न ठरवलं. लग्न ठरवलं आणि आता शबरीला ह्याची कानोकान खबर नव्हती दादा, खबर नव्हती. आणि राजाच्या दारामध्ये पशुपक्षी बांधले होते. मग त्यावेळी प्रथा होती, भिल्ल कुळामध्ये प्रथा होती. काय प्रथा होती? लग्न कोणाचंही असेल तर त्या तर त्या कुळामध्ये पक्ष्यांची, पशूंची हत्या केली जात असायची आणि पशूंचं बलिदान देऊन लग्न केलं जात असायचं. मग त्यावेळी राजाने राजाला प्रश्न केला शबरीने, बाबा एवढे पशुपक्षी कशाला आणलेत? त्यावेळी सांगितलं की बाळा, तुझं लग्न आहे ना, तर तुझ्या लग्नामध्ये या ह्यांच्या सगळ्यांची हत्या करायची आणि तुझं लग्न करायचं. त्यावेळी त्या शबरीने, इवल्याशा शबरीने विचार केला, मी जर लग्नाला हो म्हणले तर माझ्यामुळे या निष्पाप जीवांचा जीव जाईल आणि मी जर लग्नाला नाही म्हणले तर माझ्यामुळे या निष्पाप जीवांना बल जीवदान मिळेल, असा विचार त्या इवल्याशा शबरीने केला. बघता बघता लग्नाचा दिवस तोंडावर येत होता. शबरी लग्नासाठी नाही म्हणत होती. शबरीचे शबरीचे बाबा शबरीला समजावून सांगत होते, शबरी लग्नाला नको नको म्हणू, असं स्थळ पुन्हा पुन्हा येणार नाही, तू लग्न कर. त्यावेळी शबरी शबरीने लग्नासाठी नाही असा नकार दिला होता. आणि शबरीला ज्यावेळी कळलं शबरीचे बाबा शबरीचं लग्न करणारच आहेत, त्यावेळी शबरीने निर्णय घेतला आणि उद्या हळद म्हणता आज शबरी पळून गेली. पळून गेल्यानंतर शबरी पळून गेलेली बातमी महाराजांच्या कानावर गेली. महाराजांनी आदेश दिला सैनिकांना. सैनिक शबरीच्या पाठीमागे शबरीच्या शोधात गेले दादा. आणि शबरीच्या शोधात गेल्यानंतर शबरी शबरीने विचार केला की आता जर मी ह्या सैन्याच्या हाती लागले तर माझं लग्न नक्की होणार आणि माझं जर लग्न झालं तर माझ्या लग्नामुळे निष्पाप जीवांचा जीव जाईल, असा विचार करून पंपा सरोवरावर शबरी जाऊन पोहोचली. तिथे एक मृत शरीराचा सापळा होता. त्या ठिकाणी मृत शरीराचा सापळा होता. शबरीने विचार केला, शबरी त्या शबरी त्या मृत प्राण्याच्या सापळ्यामध्ये जाऊन लपली आणि शबरीने काय विचार केला, मी जर क्षणभर मेले मी जर क्षणभर मेले तर माझ्यामुळे कित्येक तरी निष्पाप जीवांचा जीव वाचू शकतो. म्हणून शबरी सापळ्यामध्ये जाऊन लपली आणि न श्वास घेता थांबली. त्यावेळी सैनिक तिथे आले आणि सैनिकांनी विचार केला, काय विचार केला, लहानपणापासून लाडात वाढलेली पोर राजाची मुलगी आहे, इतक्या दुर्गंधीमध्ये असूच शकत नाही. आता मेलेल्या प्राण्याचा सापळा म्हणल्यावर दुर्गंध तर असणारच. सैनिकांनी विचार केला की एवढ्या दुर्गंधामध्ये शबरी माता असूच शकत नाही. त्यावेळी सैन्य परतले आणि परतल्यानंतर राजाला बातमी सांगितली, राजे राजकुमारी कुठेही भेटत नाही. त्यावेळी मग राजा त्या राजकुमारी कुठेही भेटत नाही सांगितल्याबरोबर मग आता शबरी इकडे पुढे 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 चालत होत्या. पंपा सरोवरावर शबरी माता चालत असताना तिथे मतंग ऋषीचा आश्रम होता. त्या आश्रमाच्या ठिकाणी शबरी माता रोज जायच्या, पहाटेच्या वेळी झाडून काढायच्या, सडा टाकायच्या, रांगोळी काढायच्या. शबरी माते शबरी माता रोज हे कार्य करायच्या. मग एके दिवशी मातंग ऋषींना प्रश्न पडला. मातंग ऋषी विचार करू लागले की कोण असेल जी रोज येते, झाडून काढते, सडा टाकते, रांगोळी काढते, नेमकं असेल तरी कोण? त्यावेळी मातंग ऋषींनी ठरवलं की आता हे काहीतरी गुपचूप करून तरी बघावंच लागेल. एके दिवशी मातंग ऋषींनी गुपचूप बघितलं तर शबरी माता येते, झाडून काढते, सडा टाकते, रांगोळी काढते. मातंग ऋषीने शबरी मातेजवळ गेले आणि शबरी मातेला विचारलं, अगं कोण आहेस तू, कुठून आलीस आणि माझ्या आश्रमाची एवढी सेवा? त्यावेळी शबरी मातेने घडला प्रसंग सांगितला. दादा घडला प्रसंग सांगितला.
घडला प्रसंग सांगितल्याबरोबर मातंग ऋषींनी शबरी माते मातंग ऋषींनी शबरी मातेला त्यांच्या आश्रमामध्ये आश्रय दिला. बघत बघत आता मातंग ऋषी शबरी मातेचे गुरु झाले. एके दिवशी शबरी माता मातंग ऋषींची सेवा करत होत्या. सेवा करत करत मातंग ऋषी म्हणले शबरी मातेला, शबरी तू जर अशीच निस्वार्थ मनातून निर्मळ अंतकरणाने जर भक्ती केलीस ना, त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण, नामाचं चिंतन, अशीच सेवा केलीस तर तो जगाचा मालक एक ना एक दिवस तुला नक्कीच भेटेल. मातंग ऋषीने असं सांगितल्यावर मातंग ऋषीने असं सांगितलं होतं का की जगाचा मालक तुला येणाऱ्या तीस तारखेला भेटणार आहे, येणाऱ्या दोन तारखेला भेटणार आहे, दिवसा भेटणार आहे, रात्री भेटणार आहे? तर नाही. शबरी मातेने मला जगाचा मालक एक ना एक दिवस नक्कीच भेटेल म्हणून रोज सेवा करायच्या, रोज झाडून काढायच्या, सडा टाकायच्या, रांगोळ काढायच्या आणि जो रस्ता कुटियाकडे येतोय ना, जो रस्ता कुटियाकडे येतोय त्या रस्त्यावर फुलं अंतरायच्या. का तर जगाचा मालक येणार आहे म्हणे मला भेटायला. अशा प्रकारे शबरी माता रोज रोज सेवा करायच्या, रोज कुटिया सजवायच्या आणि रोज त्या जगाच्या मालकाची वाट पाहायच्या. मग मग असेच दिवस सरत गेले, दिवस सरत गेले आणि एक दिवस जानकी मातेच्या शोधात रामप्रभू लक्ष्मण भैया पंपा सरोवराच्या ठिकाणी आल्यानंतर रामप्रभूंच्या लक्षात आलं, जगाचा मालक आहे तो, त्याला काही सांगायची गरज आहे का? तर नाही. मग जगाच्या मालकाच्या लक्षात आलं, रामप्रभूंच्या लक्षात लक्षात आलं की या ठिकाणी पंपा सरोवराच्या ठिकाणी माझी एक दासी आहे जी माझ्यावर निर्मळ अंतकरणाने प्रेम करते, माझी भक्ती करते आणि कित्येक तरी वर्ष झालं ती माझी वाट पाहते. लक्षात आल्याबरोबर मग रामप्रभू गेले. कुटियासमोर जात असताना फुलं अंथरलेल्या फुलांवर रामप्रभूंनी पाय ठेवला. शबरी मातेने पाहिलं, शबरी माता घाबरल्या, अरे कोण असेल? रागात बोलल्या, अरे कोण आहात तुम्ही? माझी तुम्ही आजची सेवा विफल केली, माझा जगाचा मालक मला भेटण्याकरिता येणार आहे आणि तुम्ही माझ्या मालकासाठी अंथरलेल्या फुलांवर पाय देऊन माझी आजची सेवा विफल केली. कोण आहात तुम्ही? आहात तरी कोण? एवढं प्रेम, एवढी माया पाहून त्या जगाच्या मालकाच्या डोळ्यात देखील घळघळ घळघळ अश्रू आले दादा. आणि अश्रू आल्यानंतर जगाचा मालक म्हणू लागला, अगं शबरी, एवढे दिवस झालं तुझ्या भगवान परमात्म्याची, जगाच्या मालकाची वाट पाहत आहेस ना, तोच आहे मी. हे ऐकून शबरी माता शबरी मातेच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू वाहू लागले आणि अश्रू वाहिल्यानंतर शबरी मातेने जगाच्या मालकाच्या चरणाचं दर्शन घेतलं.
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के पाप आज मिट जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्म के पाप आज मिट जाएंगे, राम आएंगे। किती आनंद झाला असेल त्या शबरीला. एवढे वर्ष झालं ज्या जगाच्या मालकाची ती वाट बघत होती, तो जगाचा मालक तिला साक्षात समोर आहे याच्यावर विश्वास देखील बसत नव्हता. मग रामप्रभू भेटायला आले आहेत, एवढा आनंद झाला. मग मग रामप्रभूंना भेटली आणि रामप्रभूंना कुटियामध्ये घेऊन गेली. कुटियामध्ये घेऊन गेल्यानंतर बसण्यासाठी आसन टाकलं. हा, जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा.
आएंगे रघुवीर उनको आसन पे बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी. आएंगे रघुवीर उनको आसन पे बिठाऊंगी, मीठे मीठे बेर उनको हाथों से खिलाऊंगी. साथ लक्ष्मण जी का दर्शन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा.
बगिया में जाऊंगी मैं कलियां चुन लाऊंगी, हार बनाऊंगी मैं गले पहनाऊंगी. बगिया में जाऊंगी मैं कलियां चुन लाऊंगी, हार बनाऊंगी मैं गले पहनाऊंगी. पूजा के थाली में चंदन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा.
बगिया में जाऊंगी मैं कलियां चुन लाऊंगी, हार बनाऊंगी मैं गले पहनाऊंगी. पूजा के थाली में चंदन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. आएंगे रघुवीर तो मैं आसन पे बिठाऊंगी, मीठे मीठे बेर उनको हाथों से खिलाऊंगी. साथ साथ लक्ष्मण जी का दर्शन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. बघा काय भक्ती असेल त्या शबरी मातेची, काय भक्ती असेल त्या शबरी मातेची, किती नितांत प्रेम करते ती त्या भगवान परमात्म्यावर. आले रघुवीर, रघुनंदन आले, झोपडीमध्ये प्रवेश केल्यानंतर बसण्यासाठी आसन टाकलं आणि शबरी मातेने रामप्रभूंसाठी खाण्यासाठी बोर आणले होते. ते बोर कसे होते? बोर आणले, पाठीमध्ये बोर आणले आणि बोर आणल्यानंतर रामप्रभूंना देण्याआधी शबरी माता काय करायच्या तर आधी स्वतः खायच्या. का? तर जगाच्या मालकाला किडकं बोर जाऊ नये, आंबट बोर जाऊ नये म्हणून शबरी माता आधी स्वतः खायच्या आणि नंतरच रामप्रभूंना द्यायच्या. रामप्रभूंनी ते बोर आवडी आवडीने खायचं. रामप्रभू म्हणले का की हे हिचं उष्ट आहे, मी कसं खाऊ? जगाचा मालक होता तो, तरी शबरी मातेचे उष्टे बोर खाल्ले दादा, उष्टे बोर खाल्ले. एवढं प्रेम ज्यावेळेस जगाच्या मालकाने शबरीच्या अंतःकरणातलं स्वतःबद्दलचं प्रेम बघितलं त्यावेळेस जगाच्या मालकाच्या डोळ्यात देखील अश्रू आले, घळघळ अश्रू वाहायला लागले. एवढं प्रेम शबरी माता त्या रामप्रभूंवर करत होत्या. राम रामप्रभू ज्यावेळेस शबरी मातेला भेटायला आले त्यावेळेस शबरी मातेचा आनंद गगनात मावेत नव्हता. सांगण्याचं तात्पर्य, शबरी मातेच्या अंतःकरणात काय होती? दया होती, क्षमा होती. तुकोबाराय सांगतात, ज्यांच्या अंतःकरणामध्ये दया आहे, क्षमा आहे, त्याच संसारिकाला तुकोबाराय धन्यता देतात. मग शबरी मातेने संसारामध्ये राहून जर जगाच्या मालकाची प्राप्ती करून घेतली असेल तर तुम्ही आम्ही का करू शकत नाही? एवढंच नाही, याच्या पुढे जाऊन आणखीन एक प्रसंग मांडते मी तुमच्या समोर, लक्ष देऊन ऐका. आठवला म्हणून सांगते. शांती ब्रह्म एकनाथ महाराज रोज स्नान करण्यासाठी गंगेच्या काठी जायचे. मग स्नान करण्यासाठी जात असताना शांती ब्रह्म एकनाथ महाराज, नावातच आहे शांती ब्रह्म, एकदम शांत स्वभावाचे असे शांती ब्रह्म एकनाथ महाराज. गावातल्या लोकांनी ठरवलं की एकनाथाला राग आणायचा आणि राग आणायचा म्हणून ठरवल्याबरोबर गावातील एक मुस्लिम बांधव होता, त्याचं नाव होतं यवन. यवन नाव होतं. त्या यवनाला सांगितलं की तू काही पण कर, पण एकनाथाला राग आण. असं सांगितल्याबरोबर एकनाथ महाराज गंगेच्या डोहामध्ये स्नान करण्यात करण्याकरिता जात होते. त्यावेळी यवन नावाचा बांधव झाडावर बसला आणि झाडावर बसल्यावर एकनाथ महाराज गंगेच्या डोहामधून स्नान करून बाहेर येतात. तोपर्यंतच यवन नावाचा बांधव एकनाथ महाराजांच्या अंगावर पान खाऊन थुंकतो. एकनाथ महाराज रागवत नाहीत, त्याला काहीच बोलत नाहीत, शांत राहतात आणि परत गंगेच्या डोहामध्ये जातात, आंघोळ करून बाहेर येतात. परत यवन नावाचा बांधव त्यांच्या अंगावर थुंकतो. परत एकनाथ महाराज गंगेच्या डोहामध्ये जातात, स्नान करून येतात. असं एक ना एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा नाही, असं एकशे आठ वेळेस झालं. एकशे आठ वेळेस झालं तरी शांती ब्रह्म एकनाथ महाराज त्या यवन नावाच्या बांधवाला एक शब्द देखील वाकडा बोलत नाही. त्यावेळेस त्या यवन नावाच्या बांधवाला कळून चुकतं की हा कोण साधा पुरुष नाही, हा कोणीतरी महापुरुष असावा. त्यावेळी यवन नावा यवन नावाच्या बांधवाला स्वतःची चूक कळते आणि शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या चरणावर तो नतमस्तक होतो, म्हणतो महाराज चुकी झाली, माफ करा. त्यावेळी एकनाथ महाराज त्याला काय काय म्हणतात, लक्ष देऊ नाही का, काय म्हणतात, अरे तू जर माझ्या अंगावर एकशे आठ वेळा थुंकला नसतास तर मला गंगेचं स्नान एकशे आठ वेळेस झालं नसतं. आणि त्याला प्रसाद देऊन मुक्त करतात. यवन यवनी अंगावर थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला. अशा प्रकारे आपल्या जर कोण अंगावर थुंकलं असतं तर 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 काय केलं असतं, घेतला असता दगड आणि डोक्यातच घातला असता. मग म्हणून तुकोबाराय अशा संसारिकाला धन्यता देतात. अभंगाचं प्रथम चरण.
धन्य ते संसारी, धन्य ते संसारी,
धन्य ते संसारी, धन्य ते संसारी,
धन्य ते संसारी, धन्य ते संसारी,
धन्य ते संसारी, धन्य ते संसारी.
दयावंत जे अंतरी, दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी.
दयावंत जे अंतरी, दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी.
हा धन्य ते संसारी, दयावंत जे अंतरी, दयावंत जे अंतरी, आ येथे उपकारासाठी.
अभंगाच्या प्रथम चरणात तुकोबाराय सांगतात, धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी. ज्यांच्या अंतःकरणामध्ये दया आहे, क्षमा आहे, अशा संसारिकाला तुकोबाराय धन्यता देतात. तुमच्या आमच्यासारख्या संसारिकाला धन्यता देतात का? तर नाही. मग अशा संसारिकाला धन्यता देण्यासाठी आणि त्यांच्यावर उपकार करण्यासाठी संत कुठून येतात? अभंगाचं दुसरं चरण.
येते उपकारासाठी, येते उपकारासाठी, येते उपकारासाठी, येते उपकारासाठी,
येते उपकारासाठी, येते उपकारासाठी,
येते उपकारासाठी, येते उपकारासाठी,
येते उपकारासाठी, येते उपकारासाठी.
आले घराच्या वैकुंठी, आले घराच्या वैकुंठी, येते उपकारासाठी, येते उपकारासाठी, येते उपकारासाठी, येते उपकारासाठी.
अभंगाच्या दुसऱ्या चरणात महाराज सांगतात, येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. मग ज्यांच्या अंतःकरणामध्ये दया आहे, क्षमा आहे, अशा संसारिकावर उपकार करण्यासाठी संत कुठून येतात? तर वैकुंठावरून येतात. एक गोष्ट लक्षात घ्या.